खरं तर आंदेकर टोळीच्या कारनाम्यांपासून पुण्यामध्ये गुन्हेगारांविरोधात पोलिसांनी सुरू केलेली मोहीम आता घायवळपर्यंत येऊन थांबली आहे. एका गोळीबाराच्या प्रकरणातून निलेश घायवळ टोळीच्या विरोधामध्ये पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केली आणि एक एक कारनामे बाहेर पडायला सुरुवात झाली. यात घायवळच्या गुन्हेगारी विश्वाचा महाराष्ट्राच्या राजकीय नेत्यांशी असलेला संबंध याबद्दल आता सगळेच राजकीय पक्ष भाष्य करू लागले. हे सगळं सुरू झालं एका रिव्हॉल्व्हरपासून. निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ याला रिव्हॉल्व्हरच्या लायसन्सची मान्यता मिळाली. कोणी दिली इथून हे प्रकरण बाहेर पडायला सुरुवात झाली आणि आता यात मोठमोठ्या राजकीय नेत्यांच्या घायवळशी असलेले संबंध हळूहळू बाहेर पडू लागले. त्यात राम शिंदे, रामदास कदम, योगेश कदम, रोहित पवार, मंत्री मुरलीधर मोहोळ, एकनाथ शिंदे आणि आता आमदार सुरेश धस या सगळ्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. खरं तर सुरेश धस यांची आता या प्रकरणामध्ये काही प्रतिक्रिया नाहीये, पण 4-5 महिन्यांपूर्वी संतोष देशमुख हत्या प्रकरणातही असेच निलेश घायवळच्या नावाने आरोप प्रत्यारोप झाले होते. आणि आता जेव्हा निलेश घायवळच्या सगळ्या नेत्यांसोबतचे फोटोज व्हायरल झाले त्यात सुरेश धस यांचेही फोटोज असल्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे आता प्रश्न असा पडतोय की नेमकं काय घडतंय महाराष्ट्रात? निलेश घायवळच्या प्रकरणात हे राजकारणी एकमेकांचं नाव बदनाम करत जरी असले तरी त्यात त्यांचीही नावं घेतली जात आहेत याची त्यांना कल्पना नाहीये का? रोहित पवार यांनी निलेश घायवळबद्दल बोलताना अनेक नेत्यांचे नाव घेतले. सुरेश धस यांनी एकनाथ शिंदे यांचं नाव घेतलं होतं. योगेश कदम यांनी शस्त्र परवाना दिला हे तर सिद्ध झालं आणि आता यानंतर पोलीस सचिन घायवळच्या मागावर लागलेत. काय आहे प्रकरण? एवढे सगळे राजकारणी एकाच वेळी आक्रमक का झालेत? जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. या प्रकरणाला खरी चालना कुठून मिळाली हे तर सगळ्यांना माहितीच आहे. कोथरूडमध्ये गोळीबार झाला, निलेश घायवळ देश सोडून पळून गेला, पासपोर्टचा स्कॅम केला, या संदर्भात एका पोलीसवाल्याच्या अटकही झाली आणि पोलिसांनी त्यामध्ये तपास अजून सुरू आहे हेही स्पष्ट केलं. पण याही आधी सुरुवात झाली होती ती 7 मार्च 2025ला गृह राज्य मंत्रालयात पिस्तूल परवान्यासाठी अर्ज आला. साधारणपणे पुणे पोलिसांनी आधी तो अर्ज नाकारला आणि त्यानंतर तो गृहराज्य मंत्रालयात आला. माझा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे आणि त्याच दरम्यान मला मोठी रक्कम घेऊन सोबत फिरावी लागते, त्यामुळे माझ्या जीवाला धोका असण्याची शक्यता आहे आणि याचसाठी मला संरक्षणार्थ पिस्तूलचा परवाना हवाय, असं सचिन घायवळने त्या अर्जात लिहिलं होतं. यानंतर या प्रकरणावर सुनावणी झाली. ती सुनावणी होती घायवळ वर्सेस पुणे पोलीस आयुक्त. त्यावेळी पुणे पोलीस आयुक्तांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की घायवळच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे त्याचं लायसन्स मान्य नाही करावं असं आम्हाला वाटतं. पुणे पोलिसांच्या या प्रतिक्रियेनंतरही गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी घायवळला पिस्तूल परवाना दिला. मी सगळ्या कागदपत्रांची पडताळणी केली आहे. सचिन घायवळ यांचा बांधकामाचा व्यवसाय असून काही वेळा त्यांना रोख रक्कम सोबत ठेवावी लागते, ज्यामुळे त्यांच्या जीवाला धोका असण्याची शक्यता आहे आणि त्यांची ही जी दिलेली कारणं आहे ती मला संयुक्त वाटतात, म्हणून मी त्यांना पिस्तूलचा परवाना मंजूर करतो. म्हणजे बघा, पुणे पोलिसांच्या नकारानंतरही आपल्या राज्याचे गृहराज्यमंत्री यांनी एका गुन्हेगाराला पिस्तूलचा परवाना मंजूर केला. आणि ही गोष्ट जेव्हा आता बाहेर आली तेव्हा अनेक नेत्यांचे पितळे उघडे पडायला सुरुवात झाली. आणि हा परवाना खरं तर निलेश घायवळला नाही तर निलेश घायवळच्या सख्ख्या भावाला म्हणजे सचिन घायवळला मिळालाय. आणि या प्रकरणात खुलासे केले ते पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी. आणि त्या प्रकरणामध्ये राजकीय पक्षांनी हस्तक्षेप करायला सुरुवात केली. त्यात सगळ्यात आक्रमक भूमिका घेतली ती शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि खुद्द योगेश कदम यांचे वडील रामदास कदम यांनी. शिवसेनेने योगेश कदम यांचा राजीनामा मागितला, मात्र रामदास कदम यांनी भूमिका घेत अनिल परब यांच्यावर टीका करत म्हणाले, अनिल परब ज्या पद्धतीने आरोप करतायत ते मला आणि माझ्या मुलाला बदनाम करण्यासाठी करताय, आमच्या कुटुंबाला बदनाम करण्याचा हा डाव आहे.
घायवळला परवाना देण्यासाठी मोठ्या नेत्यांनी दबाव टाकला होता, त्यांच्या सांगण्यावरून हा परवाना देण्यात आला. मी आज कुणाचंही नाव घेणार नाही, पण गृहराज्यमंत्र्यांच्या कारभारात हस्तक्षेप करणं चुकीचं आहे. याची तक्रार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे मी करणार आहे, असं स्वतःची बाजू चांगलं करत रामदास कदम यांनी पत्रकार परिषदेत असं विधान केलं. त्यांचं असंही म्हणणं होतं की त्यांनी ज्या मोठ्या नेत्यांनी शिफारस केली त्यांच्याबद्दल देवेंद्र फडणवीसांना यांना सांगितलं होतं, त्यामुळे या प्रकरणाला अजूनच गंभीर वळण मिळालंय. याच सोबत योगेश कदम यांनी हेही सांगितलंय की शिक्षक व व्यावसायिक सचिन घायवळ यांनी माझ्याकडे केलेल्या शस्त्र परवाना अपील प्रकरणात पोलीस विभागांकडून आलेल्या अहवालानुसार सुनावणीच्या दिवसापर्यंत त्यांच्या विरोधात कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते, त्यामुळे त्यांना शस्त्र परवाना देण्यात आला होता, असं सांगत त्यांनी स्वतःची बाजू मांडली. बरं, एवढ्यावर हे प्रकरण संपलं नाही तर काही महिन्यांपासून आपल्या आक्रमक भूमिकेत आलेले रोहित पवार यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये भाष्य केलं. घायवळला मदत करणारे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आहेत असा त्यांनी आरोप केला. त्यांनी प्रतिक्रिया देत असं म्हटलं की निलेश घायवळला पळून जाण्यासाठी केवळ काही गुंडांनी नाही तर भाजप आणि शिंदे गटातील मोठ्या नेत्यांनी मदत केली आहे. त्यांचे राम शिंदे, संतोष बांगर आणि तानाजी सावंत यांच्याशी चांगले नातं आहे. गृह मंत्रालयात किंवा गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर दबाव आणून या प्रकरणात सत्य दडपण्याचा प्रयत्न केला गेला असावा. घायवळच्या भावाला गुन्हेगारी पार्श्वभूमी असूनही बंदुकीचा परवाना सहज मिळाला, पण सामान्य नागरिकांना तो मिळण्यासाठी अनेक अडचणी येतात. हे पूर्णपणे अन्यायकारक आणि संशयास्पद आहे, असं रोहित पवार म्हणाले. रोहित पवारांनी या नेत्यांचे नाव घेताच त्यांच्यासोबत निलेश घायवळचे फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यात निलेश घायवळ हा विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या सभेत भाषण देतानाही दिसला. त्या भाषणात त्याने रोहित पवारांवर देखील टीका केली. जर हा आपल्या वडीलधाऱ्यांची, आपल्या शेतकऱ्यांची, बांधवांची काळजी घेत नसेल, त्यांचा मान सन्मान ठेवत नसेल तर तुम्ही त्याला दादा म्हणू नका. दादा कोणाला म्हणतात? जो घरातला कर्ता माणूस असतो, जो मोठा माणूस असतो त्याला. त्याचमुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपल्याला असा आमदार नकोय, कारण आपल्याला आपला भूमिपुत्र हवाय रामभाऊंसारखा. त्यांच्यासारखं काम कोणीच करत नाही. ज्या आमच्याकडून चुका झाल्या, ज्या आमच्या कार्यकर्त्यांकडून चुका झाल्या, त्यातल्या जवळपास 90% कार्यकर्ते आणि नेते आम्ही परत शिंदे साहेबांकडे आलोय, कारण शिंदे साहेब आपले आहेत आणि आपल्या कोणत्याही अडचणीत शिंदे साहेब उभे राहणार आहेत. तसंच यामुळे गुंडांमध्ये आणि राजकारण्यांमध्ये किती घट्ट नातं हे स्पष्ट झालं. जे रोहित पवार म्हणत होते की बाकीच्या नेत्यांमध्ये आणि निलेश घायवळचे चांगले संबंध आहेत, त्यांचेच निलेश घायवळच्या सख्ख्या भावासोबत म्हणजे सचिन घायवळ सोबत जे फोटोज व्हायरल झाले. एवढंच नाही तर रोहित पवार यांच्या आई यांनी देखील निलेश घायवळचं कौतुक केलेला व्हिडिओ व्हायरल झाला. कोविड काळात निलेश घायवळने शाळेला जी मदत केली त्याचं कौतुक करत रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार या म्हणाल्या होत्या की निलेश भाऊंचे मी आभार मानते की त्यांनी शाळेला ही महत्वाची गोष्ट दिली आणि इथे उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. आता प्रश्न असा उरतो की जर रोहित पवार निलेश घायवळ यावरून नेत्यांवर आरोप करताय, त्यांचेही फोटोज, व्हिडिओज, त्यांच्या आईचे व्हिडिओ व्हायरल झालेत, मग त्यांचे निलेश घायवळ सोबत किंवा सचिन घायवळ सोबत संबंध नाहीत हे कसं सिद्ध होणार? बरं, या प्रकरणात खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी तर थेट बोलणंच टाळलं, त्यामुळे नेता म्हणून त्यांचं काय जबाबदारी आहेत यावर त्यांना प्रश्न विचारले जात आहेत. आणि आता या प्रकरणातला धक्कादायक भाग म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात भाष्य करणारे सरपंच नितीन बिक्कड यांनी आमदार सुरेश धस आणि निलेश घायवळचे संबंध आहेत असा दावा केला होता.
आता धक्कादायक म्हटलं कारण सुरेश धस यांनी तर थेट एकनाथ शिंदे, वाल्मिक कराड, धनंजय मुंडे या मोठमोठ्या नेत्यांचे नावं घेऊन प्रतिक्रिया देत म्हटलं होतं, माझे आणि निलेश घायवळ यांचे फोनवरती कधीही बोलणं झालेलं नाही. निलेश घायवळचे फोटो राम शिंदे आणि एकनाथ शिंदे सोबतही आहेत. माझ्या मतदारसंघात लग्नासाठी आले होते, त्यावेळी लग्नाहून परत जाताना माझ्या इथे थांबले. आल्यावर ते फोटो काढा म्हटल्यावर फोटो काढावा लागतो. माझे दोन्ही मोबाईल घ्या आणि चेक करा, एक जरी माझा निलेश घायवळ सोबत फोन झाला असेल तर त्याला जबाबदार मी असेल, असं सांगत सुरेश धस यांनी नितीन बिक्कड यांचे केलेले आरोप फेटाळले. बरं, यात फक्त आरोप फेटाळले नाही तर एकनाथ शिंदे यांचं नाव घेऊन त्यांनी आणखी एका मोठ्या नेत्याचा गुन्हेगाराशी संबंध असल्याचा दावा केला. सोबतच त्यांच्यावर आरोप करणारे नितीन बिक्कड यांच्याबद्दलही सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली होती. संतोष देशमुख हत्या प्रकरणातले जे आरोपी आहेत ते इथून पळाल्यावर फकराबाद वाशी येथे नितीन यांनी आरोपी सांभाळलेत किंवा पुढे पाठवण्यासाठी मदत देखील केली आहे. बिक्कड आज उद्या आतमध्ये जाऊ शकतो. तो वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे तिघं एकत्र किती वेळा बसलेले आहेत हे मला सांगण्याची गरज नाही. पोलीस तपासामध्ये समोर येईल. बिक्कड गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे, त्यांनी मला शिकवण्याची गरज नाही. जर फोटो असेल तर प्रसिद्ध करावा. मुख्यमंत्र्यांनी SIT नेमली आहे, त्यांना मी सांगितलेल्या तारखात तपासायला सांगा. हे लोक त्या तारखेला सातपुडावर सापडणार. या बैठकीला नितीन बिक्कड हाच आहे. आणि आता या सगळ्या प्रकरणावर महाराष्ट्राचे दादा अजित पवार यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मी स्वतः SPना सांगितलंय की कोण कुठल्या गटाचा, ताटाचा, पक्षाचा, कोणाचा जवळचा कार्यकर्ता, लांबचा कार्यकर्ता, कोणाबरोबर फोटो आहेत नाही आहेत हे असलं काही बघू नका. जर जिथं चूक असेल तिथं कोणी कायदा हातात घेत असेल, प्रयत्न केला असेल, नियमांची पायमल्ली केली असेल किंवा करत असेल तर त्याच्यावरती ऍक्शन घ्या. काही लोकांनी शिफारस केली असली तरी शस्त्र परवाना दिलाच नाहीये असं स्वतः आयुक्तांनी मला सांगितलंय. यावर मी आयुक्तांना सांगितलंय की पुण्याचा असो किंवा पुण्याच्या बाहेरील असो, कायदा व सुव्यवस्था चांगली ठेवणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. मी त्यामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप कोणाकडूनही होऊ देणार नाही. मी 2 दिवस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळे एकत्र होतो. पंतप्रधानांच्या कार्यक्रमामुळे त्यावेळी देखील हा विषय निघाला होता. मुख्यमंत्र्यांनी देखील हीच भूमिका घेतली आहे. अजिबात कोणाची फिकीर करायची नाही. ज्यांनी चुका केलेल्या असतील त्यांच्यावर कारवाई करायची. एकंदरीत हा सगळ्याची चौकशी करून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर पुढची कारवाई केली जाईल. एवढंच नाही तर दरवेळीप्रमाणे शिक्षकांसारखं अजित पवारांनी एकमेकांवर आरोप करणाऱ्या नेत्यांना उपदेश दिला. रवींद्र धंगेकर यांनी आमदार चंद्रकांत पाटलांवर जो आरोप केला त्यावर भाष्य करत अजित पवार म्हणाले, कोण काय म्हणतो हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. संविधानाने प्रत्येकाला तो अधिकार दिलाय. माझं एवढंच मत आहे. मी राज्याच्या प्रमुखांशी बोललोय, दोषींवर योग्य कारवाई केली जाईल. पालकमंत्री म्हणून तुम्ही मला अनेक वर्ष झालं पाहतायत, अनेक जण फोटो काढतायत, आपल्याला माहित नसतं कोण काय असतं. मोबाईलने सेल्फी काढले जातात, फोटो असले म्हणजे संबंध असतात असं नाही. चौकशी करताना फोन संभाषणात पुरावे मिळाले तर कारवाई केली जाईल. मागच्या काळात काही बाबतीत काहींना पक्षप्रवेश आझमभाई पानसरे यांनी द्यायला लावला. चुकीच्या व्यक्तीला पक्षप्रवेश दिला, मला कळल्यावरती पक्षातून त्यांना काढून टाकलं. मी सहजपणे बोलतो, अन्याय झाला तर मी तुमच्याकरता सर्वस्व पणाला लावेल, पण तुमचे हात बरबटलेले असतील तर तुम्हाला पाठीशी घालायला आम्ही मोकळे नाही.
एकंदरीत ज्या ज्या नेत्यांनी एकमेकांवर आरोप केलेत, हे प्रकरण उचलून धरलंय, त्या सगळ्यांना अजितदादांनी एक धडा दिलाय असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे बघा, हे प्रकरण निलेश घायवळवरून सचिन घायवळ, योगेश कदम, रामदास कदम, अनिल परब, रोहित पवार, सुनंदा पवार, मग आमदार सुरेश धस, एकनाथ शिंदे, अजित पवार एवढ्या सगळ्या नेत्यांच्या नावावर येऊन थांबलं. हे तर खरं आहे की एकदा का राजकारण्यांनी ठरवलं तर ते एकमेकांचे कपडे काढल्याशिवाय शांत बसत नाही. असे अजून किती राजकारण्यांचा खुलासे होणार आहेत, किती मोठे नेते गुन्हेगारी जगताशी जोडले गेले असल्याची माहिती समाजापर्यंत पोहोचणार आहे. निलेश घायवळ तर देश सोडून पळून गेला, मात्र त्याच्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण पेटून उठलंय असं म्हणायला हरकत नाही. काय वाटतं, अजून कोणाकोणाचे नाव समोर येईल? निलेश घायवळ ज्याने थेट गृहराज्य मंत्रालयात खळबळ उडवली, त्याचे किती वरपर्यंत ओळख असेल? पण जर असं असेल तर त्यात थेट फडणवीसांचा हात असू शकतो का? कारण गृहराज्य मंत्रालयात काय घडतं हे गृहमंत्री असल्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचतच असेल. मग गुन्हेगाराला पिस्तूलचा परवाना मंजूर केला ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली नसेल का? असे खूप प्रश्न आहेत. कारण हे तर नक्की आहे की यात छोट्या लोकांचा फारसा हात नाही, पण मग मोठमोठ्या नेत्यांचं काय? संतोष बांगर, तानाजी सावंत यांनी काय केलं याचा गृहराज्य मंत्रालयाला फरक पडत नाही. मग जर इथेच देवेंद्र फडणवीसांचा हात असेल तर महाराष्ट्र हादरून निघेल. या प्रकरणात तुमचं मत काय, कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.